नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
डॉक्टर दिलीप जोंधळे दाम्पत्यामुळे गेली 40 वर्ष आयर्लंडसारख्या देशात उत्तम वैद्यकीय सेवा देत असताना आपल्या मातृभूमीची सेवा करता यावी म्हणून सामाजिक दृष्टिकोनातून भव्य हॉस्पिटल उभारणे व त्यातून आरोग्य सेवेचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवणे ही बाब अत्यंत समाधानकारक आणि कर्तव्याची जाणीव करून देणारी आहे. हा आदर्श इतर डॉक्टरांनी ठेवला पाहिजे, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केले. डॉक्टर दिलीप जोंधळे व डॉक्टर वसुधा जोंधळे यांनी नगर शहरातील तपोवन रोड येथे सुरू केलेल्या इंडो आयरिश हॉस्पिटलचा लोकार्पण सोहळा सोमवारी नामदार नितीन गडकरी यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यावेळी शुभेच्छा देताना ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की आतापर्यंत देशातील डॉक्टर व इतर सुविधा देणारी मंडळी परदेशात गेल्यानंतर तेथे स्थायिक होतात. मात्र जोंधळे यांनी मातृभूमीची सेवा करता यावी म्हणून सुसज्ज असं हॉस्पिटल उभं केलं. यावेळी उपस्थित त्यांचे स्वागत यश जोंधळे यांनी केले, तर आभार डॉक्टर वसुधा जोंधळे यांनी मानले. यावेळी माजी मंत्री आमदार राम शिंदे, भाजपाचे नगर शहर जिल्हाध्यक्ष अभय अगरकर व हॉस्पिटलचे संपूर्ण स्टाफ उपस्थित होते.
मला अतिशय आनंद आहे की आयर्लंडमध्ये स्वतःची प्रॅक्टिस चांगली चालत असताना, पती पत्नींनी दोघेही डॉक्टर असताना तिथली प्रॅक्टिस सोडून आपल्या इथे नगरमध्ये ज्या भूमीशी आपलं नातं आहे, जिथले भूमिपुत्र आहे, त्या ठिकाणाहून लोकांची सेवा करण्याकरता या ठिकाणी या भव्य हॉस्पिटलची निर्मिती डॉक्टर साहेबांनी केली आहे. मला निश्चितपणे विश्वास आहे की आपल्या देशामध्ये अशा प्रकारचा दृष्टिकोन अनेक डॉक्टरांनी समोर ठेवला तर आज आपल्या देशातली सगळ्यात मोठी जी समस्या आहे की अनेक ठिकाणी आपल्याला असा दुर्धर आजार झाल्यानंतर वैद्यकीय सुविधा प्राप्त होऊ शकत नाही. पण मला आनंद आहे की सामाजिक भावनेतून आणि राष्ट्रीय भावनेतून पुन्हा एकदा आपल्या गावाकडे आपण जाऊ आणि आपण जेवढं काही कमवलं आहे त्याच्यात कमवण्यापेक्षा आता देण्याकरता आपल्या ज्ञाती बांधवांना, आपल्या गावातल्या लोकांची सेवा करण्याकरता आपण इथे येऊ या भावनेने हे दाम्पत्य या ठिकाणी आले आणि या ठिकाणी मोठं आयर्निश हॉस्पिटल एवढं उभं केलं आपल्या सगळ्यांची सेवा करण्याकरता. मी मनापासून हृदयातून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा त्यांना निश्चितपणे यशस्वी करतील असा विश्वास व्यक्त करतो. वकील साहेब, शिंदे साहेब म्हणा, त्यांनाही पण शुभेच्छा आणि पुन्हा एकदा आपल्या स्टाफला, आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना यश मिळो हीच ईश्वरचरणी.
प्रार्थना. खूप खूप नमस्कार.
नमस्कार. आज इंडो आयरिश हॉस्पिटलचं माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. हे हॉस्पिटल 170 बेड असून मल्टीस्पेशालिटी जनरल हॉस्पिटल आहे. हे हॉस्पिटल आजूबाजूच्या सगळ्या पेशंटची सगळ्या प्रकारची ट्रीटमेंट द्यायची सोय करत आहे. अजून हॉस्पिटल पूर्ण तयार नाही आहे, पण पुढच्या एक 2-3 आठवड्यामध्ये आम्ही इनपेशंट द्यायला सुरुवात करणार आहे.
माझं नाव वसुधा दिलीप जोंधळे. आम्ही हे जे हॉस्पिटल बांधलंय ते आम्ही जे तिथे शिकलो त्याचं ज्ञान आमच्या इथल्या लोकांना आम्ही द्यायला पाहिजे. त्याचं आम्हाला कायमच काय म्हणतात आमचं होप होती की आता हॉस्पिटल आम्ही बांधलंय आणि आम्ही काय म्हणतात geriatric assessment, geriatric treatment, diabetes हे सगळं प्रिव्हेन्शन आणि त्याची ज्या लोकांना आहे ऑलरेडी त्यांना आम्ही कसं ट्रीट करू, त्यांची क्वालिटी ऑफ लाईफ कसं इम्प्रूव्ह करू, हे सगळं आम्ही इथे देणार आहोत. आणि हॉस्पिटल सगळ्या लोकांचं आहे. आम्हाला असं वाटतं की फक्त हॉस्पिटल डॉक्टर्सचं नसतं, सगळ्यांनी बरोबर काम करायचं असतं. कॉमन मॅनला आम्ही ट्रीटमेंट देणार ते आमच्या आईवडिलांसाठी देणार, की आमचं एम आहे. That's why we are here. Okay, thank you for everybody. Anyway, thanks for all of you coming आणि टॉकिंग टू us, right.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.